सर्वांना shree Swami Samarth. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आता मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवार होता आणि त्यासाठी सकाळीच मी छान असा उमरोटा गोमूत्राने पुसून घेतला. त्याच्यानंतर हळदीचं लेपन केलं, थोडीशी हळद घेतली, त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र आणि गुलाबजल, गोदाजल असलं ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आणि छान पद्धतीने असं जे काही उमरट्याला लेपन होतं ते करून घेतलं. आमच्या घरात होतं गंगाजल थोडंसं, ते सुद्धा आज मी ॲड केलेलं होतं. आणि थोडंसं पाणी जास्त झालेलं होतं म्हणून थोडासा असा वेगळ्या पद्धतीने उमरटा दिसत होता, नाहीतर अगदी छान व्यवस्थित असा प्लेन दिसतो जर हळद थोडी जास्त असली तर. पण आज हळद थोडी कमी घेतली होती, कारण मला पुन्हा फक्त बुधवार गेल्यानंतर पुन्हा गुरुवारी हळदीचं लेपन करायचं होतं, कारण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे. गुरुवार, शुक्रवार, मंगळवार, आता मार्गशीर्ष महिना म्हटलं म्हणजे सर्वच दिवस हे देवांचे आहेत आणि खूप छान आहेत. अशा पद्धतीने जर आपण घरात छान असा उमरटा सारवला हळदीने किंवा लेपन केलं, छान छान रांगोळ्या काढल्या तर घरामध्ये पॉझिटिव्हिटी येतेच. हळदीने आपल्या घरातली नकारात्मकता मात्र निघून जाते आणि हे तितकंच महत्त्वाचं आहे. प्रत्येक सणाला नाही तर अशा महत्त्वाच्या दिवशी सुद्धा तुम्ही सर्वांनीच उमरट्याला लेपन केलं पाहिजे. आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याचशा लेडीजपर्यंत ह्या गोष्टी पोहोचतात आहेत आणि त्या सुद्धा करतात, खूप आवडीने करतात. ज्यांनी कधी केलं नाही त्या सुद्धा आता गुरुवारी मार्गशीर्ष महिना आहे म्हणून करत असतात. आणि आजूबाजूला दोन छान अशा रांगोळ्या काढून घेतल्या छोट्या छोट्या आणि पूजन वगैरे सुद्धा करून घेतलं, हळद कुंकू अक्षता टाकल्या, छान असा नमस्कार केला. आणि वेळ होती आता ती म्हणजे देवपूजेची. याच्यानंतर तुळशीचं पूजन सुद्धा करून घेतलेलं होतं. नंतर देवपूजेला बसले. देवपूजेला बसल्याच्या नंतर देवांची आंघोळ म्हणजे नॉर्मली पाणी टाकून मी कधी आंघोळ करत नाही, मग मला कितीही उशीर होऊ द्या. तर ह्याच पद्धतीने आज मी छान असं जे काही होतं ते मला अभिषेक करून घ्यायचे होते. अभिषेकामध्ये मी आज महाराजांच्या मूर्तीवर पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करून घेतला. त्याच्यानंतर लगेचच रुद्र अभिषेक केला, महादेवाच्या पिंडीवर श्रीसुक्तावर सुद्धा अभिषेक करून घेतलेला होता, कारण मार्गशीर्ष महिना हा तितकाच पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यात मात्र मंगळवार होता. बघा, जगात सर्व काही सापडेल पण स्वतःची चूक मात्र कधीच सापडत नाही. ज्या दिवशी ती सापडेल ना त्या दिवसापासून आपले आयुष्य हमखास मात्र बदलून जाईल. म्हणून चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृष्टी आणि ऐकताना मात्र वाक्य या गोष्टी काळजीपूर्वक आपल्याला पाळल्या पाहिजेत, तर जीवनात वादळ निर्माण होणारच नाही. जर आपण जिथे गरज नाहीये तिथे बोललो किंवा जिथे गरज आहे तिथे नाहीच बोललो तर त्या बोलण्याला सुद्धा काहीही अर्थ नाहीये. म्हणून जे आहे ना अगदी छान पद्धतीने सगळं काही व्यवस्थित आधी समजून घ्यायचं. एखाद्याची गोष्ट कानावर आली तर ती आधी मनापासून ऐकून घ्यायची आणि मग त्याच्यानंतरच जे काही आहे ते बोलायचं, जेणेकरून सर्व काही प्रॉब्लेम आहे ते सर्व काही छान आणि व्यवस्थित असे पार पडतात. तर तुम्ही बघितलं का सुंदर अशी देवपूजा झाली, आरती वगैरे सुद्धा करून झाली, दिवसभराची जी काही कामे होती ती सुद्धा आवरून झाली. कारण घरातली कामे तर मात्र काहीही असू दे ते सुटत नाहीत. त्याच्यानंतर संध्याकाळी छान अशी पुन्हा देवपूजा केली, धूपदीप लावला आणि नंतर इथे कुंकुमार्चन करण्यासाठी बसलेले होते. कारण मंगळवार होता, मार्गशीर्ष महिना होता. म्हटलं चला जास्त नाही तर श्रीयंत्रावर थोडं कुंकुमार्चनची सेवा करते. जास्त मंत्रस्तोत्र नाही म्हटले गेले तरी चालते, पण आवर्जून श्रीसूक्त तरी म्हणून घेते. बघा, स्त्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणाचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान मात्र व्हावेच लागते. म्हणून स्त्रीयंत्र पूजनास अनन्यसाधारण महत्व आहे. ऋणमुक्तीसाठी ही सर्वात प्रभावी सेवा असून माता लक्ष्मीचा सहवास या सेवेमुळे निश्चितच आपल्या घरात होत असतो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज आपण स्त्रीयंत्रावर अभिषेक केला पाहिजे, कुंकुमार्चन केलं पाहिजे किंवा जर तुम्हाला दररोज करणं शक्य नसेल तर मात्र आवर्जून मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा या दिवशी तरी तुम्ही केलं पाहिजे. बघा, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र एक वेळा पठण करावं, ललिता पंचक स्तोत्र एक वेळा पठण करावं, श्री सुक्तम एक वेळा किंवा सोळा वेळा तुम्ही म्हणू शकता. अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे श्री सुक्ताची, कारण माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. कमलात्मक मंत्र सोळा वेळा तुम्ही म्हणू शकता किंवा एक माळ जरी म्हटली तरी चालतं. आपण कोणत्याही दिवशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या सेवा करू शकतो. स्त्रीयंत्रावर कुंकुमार्चन आपण जेव्हा करतो बघा, कारण एकशे आठ पाकळ्या एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी यावर विराजमान झालेल्या असतात. त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी अशा एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी यावर विराजमान असतात. त्यामुळे आपण करंगळी शेजारची बोटाने किंवा अंगठ्यामध्ये कुंकू धरून स्त्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक कुंकू आपण अर्पण करत असतो. बघा, स्त्रीयंत्रावर कुंकुमार्चन जेव्हा आपण करतो ना तेव्हा श्री सुक्तम एक किंवा सोळा वेळा म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा एक माळ किंवा सोळा वेळा, कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा, नवार्ण मंत्र म्हणावा एक माळ किंवा सोळा वेळा, सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणावं एक वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणावा किंवा लक्ष्मीची एकशे आठ नावे आहेत ती म्हणून सुद्धा तुम्ही यावर कुंकुमार्चन करू शकता. कारण ही तितकीच प्रभावी आणि छान आणि सुंदर अशी सेवा आहे बघा. कारण कसं असतं ना, लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा नाही तर आपल्याला संतती सुख, घरामध्ये सुख शांती समृद्धी, सुख शांती समृद्धी या तीनही मध्ये लक्ष्मी विराजमान झालेली असते. अगदी पैसाच मागितला देवाकडे आणि घरामध्ये जर कटकट असली, दोघांमध्ये वाद असले, एकमेकांचं जमत नसलं तर त्या लक्ष्मीला सुद्धा काही अर्थ नाही किंवा त्या पैशाला सुद्धा तुम्ही काय करणार आहे. जर तुम्हाला सुखाची झोप नसेल ना रात्रीची तरी तो पैसा काहीही कामाचा नाही आहे. मग त्याऐवजी साधा आशीर्वाद कोणाचा मिळाला तो खूप जास्त महत्वाचा आहे, पण कोणाचा तडतडाट तडतडाट असलेला आशीर्वाद सुद्धा काही उपयोगी येत नाही. त्याच पद्धतीने इथे सुंदर अशी देवपूजा वगैरे झाली, किचन वगैरे आवरून घेतलं, स्वयंपाक झाला, नंतर भांडी वगैरे घासून झाली आणि म्हटलं चला आईंनी आज जयू आले होते तर आईंनी हा काही थोडासा भाजीपाला किंवा ड्रायफ्रूटचे लाडू वगैरे सुद्धा पाठवलेले होते, जे तुम्हाला सुरुवातीलाच दाखवले. तर थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि ड्रायफ्रूट्स किंवा मेथीचे लाडू खूप जास्त आपल्या शरीरासाठी सुद्धा तेवढेच म्हणजे आवर्जून खाल्ले गेले पाहिजे आणि महत्त्वाचे सुद्धा आहेत आणि आहुंना सुद्धा आवडतात, म्हणून आईने छान असे ड्रायफ्रूटचे लाडू पाठवले होते. तुरीच्या शेंगा आमच्याकडे आता सध्या तरी खानदेशी भागामध्ये तुरीच्या शेंगा जास्त खाल्ल्या जातात, तर ह्या खूप साऱ्या शेंगा पाठवल्या होत्या. याच्यातून आता भाजी सुद्धा बनवायची होती आणि पोपट सुद्धा बनवणार होते. आता जे जे काही बनवणार आहे रेसिपीज ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही वांगी तुम्ही बघितली का, इतके छान लांब लचक वांगी असले ना का भरीत सुद्धा खूप टेस्टी होतं. आणि कांद्याची पात सुद्धा पाठवली होती. तर ही आमच्याकडची जळगावकडची कांद्याची वांगी असतात ना, त्याचं भरीत एकदम खास लागतं. आमच्या म्हणजे नाशिकला अशी वांगी मिळत नाही, म्हणून आईने आवर्जून वांगी सुद्धा पाठवली होती. थोड्याशा चवळीच्या शेंगा होत्या, वाटाणा होता, तूप सुद्धा पाठवलं होतं. आता पुढच्या महिन्यामध्ये संक्रांती येते म्हणून थोडीशी तीळ सुद्धा पाठवली होती, जेणेकरून पुन्हा पुन्हा लवकर लवकर कोणी येणार नाहीये, म्हणून छान असे तिळीचे लाडू सुद्धा मला आता करता येते. आणि आधीची सुद्धा माझ्याकडे आहे, जेणेकरून यावेळेस थोडेसे जास्त करेल, म्हणजे नंतर सुद्धा ते आपल्याला खाता येतात. आणि तीळ सुद्धा आपल्या शरीरासाठी उष्ण असते, चांगली असते. थंडीमध्ये तीळ आणि गूळ खाल्ला गेला पाहिजे. त्याच पद्धतीने बघा सर्व काही भाज्या वगैरे होत्या, या सर्व काही मी व्यवस्थित निवडून ठेवल्या. याच्यामध्ये मिरच्या सुद्धा होत्या, छोटासा भोपळा पाठवला होता, वाटाणा होता, रेवड्या पाठवल्या होत्या, नंतर चवळीच्या शेंगा होत्या, कांद्याची पात होती. आमच्याकडे रथपालखी झालेली आहे आता यात्रा, तिच्यात रेवड्या पाठवल्या होत्या, तूप होतं, ड्रायफ्रूटचे लाडू होते जे की आहोंना खूप आवडतात, तीळ होती. नंतर इथे तुरीच्या शेंगा थोड्या जास्तीच्या होत्या, जेणेकरून तुम्हाला याच्यात नवीन नवीन रेसिपी सुद्धा ट्राय करता येतील, भाजी सुद्धा बनवता येईल आणि नंतर पोपट सुद्धा बनवता येईल. नंतर इथे वांगी पाठवले होते. वांगी तर मला खूप जास्त आणि प्रचंड आवडले, याची टेस्टी भरीत होतं या वांग्यांचं आणि खूप छान लागतात. आणि जे सीझन आहे ना याच भाज्या आता खाल्ल्या गेल्या पाहिजे ना. आता आमच्याकडे तरी मार्केटमध्ये ह्या भाज्या अजिबात मिळत नाही. नंतर जो काही होता ना तो सर्व काही भाजीपाला मी छान असा स्टोअर करून ठेवला. जो काही भाजीपाला आईने बराच भाजीपाला पाठवला होता आणि ह्या भाजीपाला तर मला बरेच दिवस जाईल. सो तुम्हाला आजचा ब्लॉग माझा कसा वाटला, तुम्हाला माझं मार्गशीर्ष महिन्याचं मंगळवारची सेवा कशा वाटल्या, रुटीन कसं वाटलं, मला सुद्धा कमेंट्स करून तुम्ही नक्की सांगा. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा असेच छान छान daily व्लॉग्स आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि आवर्जून तुम्ही सुद्धा येणाऱ्या शुक्रवारी, जरी आता मंगळवार गेला असला तरी शुक्रवार, एक गुरुवार आणि एक मंगळवार असे तीन दिवस तुम्हाला मिळत आहे. या तिघही दिवसांमध्ये तुम्ही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेसाठी सोळा वेळा तरी कुंकुमार्चन, श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करावं स्त्रीयंत्रावर. स्त्रीयंत्र नसेल तर तुमच्या कुलदेवतेची मूर्ती किंवा लक्ष्मी मातेची मूर्ती त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. सो आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth. धन्यवाद.